महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते दिला जातोय. यानंतर नेहा प्रवीण अग्रवाल यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या अंतर्गत पन्नास लाख रुपये बॉटल प्रोडक्शनच्या युनिटसाठी मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करूया. पन्नास लाख रुपयांचा लाभ मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या अंतर्गत. त्यानंतर निशा शिवशंकर नगर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या अंतर्गत कोल्ड्रिंकचा उद्योग करण्यासाठी पन्नास लाख रुपयांचा धनादेश त्यांना सुपूर्द करण्यात येतोय. त्यानंतर माधुरी जावळे पाटील यांना ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड या अंतर्गत पन्नास लाख रुपये फूड पल्सिंगच्या उद्योगासाठी दिले जात आहे. या सर्व लाडक्या बहिणींना माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय सन्मानित करत आहेत. त्यानंतर रजनी उमेश वेरुळकर या लखपती दिदी आहेत आणि उमेद महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानामध्ये आता त्यांचं वार्षिक उत्पन्न हे सात लाख रुपयांचं झालेलं आहे. रजनी उमेश वेरुळकर या लखपती दिदींचाही सन्मान होईल. यानंतर वंदना बबन टेकाळे लखपती दिदी, वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपये यांचाही सन्मान होईल. त्यानंतर वैशाली आशिष सोनुने लखपती दिदी, वार्षिक उत्पन्न सव्वा तीन लाख रुपये, दूध डेअरीचा व्यवसाय त्या करतात, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होईल. त्यानंतर सीमा महादेव निर्मळ मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सिलेंडर वाटप, वर्षातून तीन मोफत सिलेंडर अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून दिले जातील आणि त्याचा लाभ सीमा महादेव निर्मळ या लाडक्या बहिणीला बुलढाण्यामध्ये मिळतोय. मयुरी गजानन पगारे यांनाही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन मोफत सिलेंडरचा लाभ या ठिकाणी मिळतोय.